जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, शोभाताई, तुम्ही योग्य वेळेला उमेदवारी घेतलेली आहात, कारण आता 10 वर्ष ज्यांना निवडून दिलं होतं त्यांचा नाकर्तेपणा धुळेकरांनी पाहिलेला आहे. पाहिलं की नाही रे? जरा मोठ्याने बोला ना. काय ऊन तर तापलेलं आहे, पण तुम्ही तापलात की नाही, गरम झालात की नाही या सगळ्या अन्यायाविरुद्ध? हा जरा जोरात रिस्पॉन्स पाहिजे. आणि तसं पाहिलं तर समोरून जे निवडून आलेले आहेत ते तसे पहिले आमच्याकडेच होते, म्हणजे एका दृष्टीने पाहिलं तर ते सुद्धा गद्दारच आहेत. पण तेव्हा काय होतं नाना, तुम्हाला सांगतो, आपण लढत होतो एकमेकाशी आणि धुळे मतदारसंघ आम्ही दिला होता सोडून त्यांना, त्यांच्याकडे उमेदवारच नाही. म्हणजे ज्या पक्षाकडे उमेदवार नव्हता त्यांनी माझ्या शिवसेनेतला उमेदवार त्यावेळेला घेतला होता आणि मग शिवसेनेच्या मदतीने 2 वेळा विजयी झाल्यानंतर त्यांना वाटायला लागलं धुळे हा त्यांची खाजगी मालमत्ता आहे. असं नाहीये. आज तो तमाम धुळेकर आणि शिवसेना प्रेमी हा शोभाताई तुम्हाला विजयी केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी इकडे तुम्हाला द्यायला आलेलो आहे. कारण आता किती, आता बस नाही, एकदा झाला दोनदा झाला, आता थांब रे, किती वेळा तेच ते, आता बस झाला. महत्वाचा मुद्दा काय की आज तिकडे नगरमध्ये आपल्या पंतप्रधानांची सभा झाली आणि त्यांनी आपलं नेहमीप्रमाणे आता एकतर काय झालेलं आहे, यांच्या सगळ्या भाजपावरती कोणी आईवडिलांनी संस्कार केलेत की नाही हा प्रश्न आता देशाला पडलाय. वेडावाकडं काही बोलतायत, म्हणजे अगदी खालच्या पातळीवरती जाऊन बोलतायत. हेच ते पंतप्रधान, मला लाज वाटते की गेल्या वेळेला त्यांच्यासाठी आम्ही मतं मागितली होती. गेल्या 19 साली किंवा 14 साली मला वाटतं मनमोहनजी पंतप्रधान होते त्याच्या आधी, तेव्हा मोदीजीच बोलले होते की मनमोहन सिंग रेनकोट घालून आंघोळ करतात, ते कधी पाहायला गेले होते? म्हणजे असं चोरून बघायची सवय जुनी आहे त्यांची, नवी काही नाहीये. मग त्याच्यानंतर आता पवार साहेबांना बोलले भटकती आत्मा. अहो मोदी साहेब, तुम्ही कुठून आलात, तिथल्या मातीचे संस्कार आम्हाला माहित नाही, पण आमच्या या शिवछत्रपतींची आणि जिजाऊची ही महाराष्ट्राची पवित्र माती आहे, या मातीमध्ये असे संस्कार आम्ही कधी आमच्या मुलांना करत नाही, आम्ही नाही करत. आणि या धुळ्यामध्ये तुमच्याकडे पाणी वगैरे येतं का रे नीट?
बरं, एक दिवसाआड येत असेल ना, 2 दिवसाआड, 3, 4, 5, 6, 7, 8. मग 8 दिवसानंतर तुम्हाला हे पाणी देतात. मग आता 5 वर्षानंतर आल्यानंतर यांना तुम्ही पाणी पाजणार आहात की नाही? यांना पराभव काय असतो त्याचं पाणी चाखवा जरा. केंद्रामध्ये बसले होते, मंत्री म्हणून बसले होते, आज धुळ्याची पूर्ण धुळलांड झालेली आहे. मी जळगावमधनं येताना हेलिकॉप्टरने आलो, म्हणजे मोदीजींच्या भाषेत मैं हेलिकॉप्टर से बाय रोड आ गया, असं ते बोललेत. तो हेलिकॉप्टर से ऊपर से बाय रोड जब आ रहा था तो मैंने देखा संपूर्ण धुळं हे रखरख रखरख रखरखीत झालेलं आहे. आणि कदाचित येत्या काही वर्षामध्ये धुळ्याचा फार मोठा भाग त्या भागाचा वाळवंट होते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. वाळवंट. धुळेकरांचे कोणते प्रश्न सोडवलेत? इथे शेतकरी आलेत, आलेत की नाही? कांद्याचे किती आहेत शेतकरी? कांदावाले तुम्ही आनंदी आहात? निर्यात बंदी वगैरे कशी छान चालू आहे. अजूनही हे निर्लज्ज निवडणुका आल्या आहेत, माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कांद्याची निर्यात बंदी नाही उठवत, गुजरातच्या शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंदी त्यांनी उठवून टाकली. का गुजरात आणि महाराष्ट्र याच्यामध्ये तुम्ही भेदभाव काय करता? महाराष्ट्राने मोदीजी तुम्हाला गेल्या 2 वेळेला 40 पेक्षा अधिक खासदार निवडून दिले होते म्हणून तुम्ही दिल्ली पाहिली होती. या वेळेला महाराष्ट्र तुम्हाला दिल्लीपर्यंत पोहोचू देणार नाही. माझी तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, दरवेळेला मला विचारतात, नाना तुम्हाला विचारत असतील काय काय होणार, काय होणार, कसलं काय होणार? नाही, तुमची महाविकास आघाडी किती जागा जिंकणार? म्हटलं आम्ही 48 लढतोय आणि 48च्या 48 आम्ही जिंकणार. का नाही जिंकायची? मोदीजी आज तिकडे जे बोलले की 4 जूनला आमची एक्सपायरी डेट आहे. अहो, तुमचा बुरशी आलेला माल आजपर्यंत लोकांनी पाहिलाय, तो 4 जूनला आम्ही फेकून देणार आहोत कैराच्या टोप.